नमस्कार, आजची रेसिपी आहे करवंदाचे लोणचे. लोणचे तयार करण्यासाठी करवंद पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर कापडाने पुसून ड्राय केलेले आहेत. आता आपल्याला करवंद पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर करवंदाच्या फोडी करायच्या आहेत आणि त्यामधलं बी काढून टाकायचं आहे. दुसरीकडे गॅसवरती पातेल्यामध्ये तेल कोमट होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल कोमट झाल्यानंतर अर्धा चम्मच मेथीदाणे, अर्धा चम्मच कलोंजी आणि त्याचबरोबर अर्धा चम्मच सोप घालायची आहे. इथे थोडासा व्हिडिओ कट झालेला आहे. आता आपल्याला या करवंदाच्या फोडींमध्ये रेडीमेड लोणच्याचा मसाला घालायचा आहे. त्याचबरोबर एक चम्मच घरगुती तिखट घालायचं आहे, अर्धा चम्मच हळद घालायची आहे आणि एक चम्मच मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर नऊ ते दहा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. सर्व जिन्नस करवंदाच्या फोडींमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहेत आणि त्यानंतर कोमट झालेलं तेल घालायचं आहे. पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. सर्व मसाले करवंदाच्या फोडींमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला एक वाटी मोहरीची डाळ घालायची आहे आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे मिक्स झालेले आहेत. आता आपल्याला झाकण ठेवून तीन ते चार दिवस मुरण्यासाठी त्याच भांड्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि मधून मधून मिक्स करत जायचं आहे आणि त्यानंतर काचेच्या बरणीमध्ये ठेवायचं आहे. तर ही करवंदाच्या लोणच्याची रेसिपी कशी वाटली?